आजच्या कार्यक्रमाचा पुढचा टप्पा म्हणजे माननीय राजेशजी पांडे साहेब, महाव्यवस्थापक महावितरण यांचं मनोगत, यांचे शब्द आपल्यापर्यंत यावे अशी मी त्यांना विनंती करते. पुन्हा टाळ्यांनी स्वागतच करूया आपण, टाळ्या वाजल्याच पाहिजे. क्या बात है.
सर्वांना नमस्कार. या कोल्हापुरी नगरीत येऊन भाषणाची सुरुवात आपली माता अंबा माता, शाहू महाराज आणि इथं या भूमीमध्ये जन्मलेले किंवा कर्तृत्वासाठी इथं आलेले सर्वांना नमन करून या भव्यदिव्य अधिवेशनाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. सर्वात पहिले या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले लाडके आमदार साहेब, माननीय भादीकर साहेब, माननीय परेश भागवत साहेब, माननीय देवकांत साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले अन्य अधिकारी, कर्मचारी आणि बंधू आणि भगिनींनो, हे आज एकविसावं अधिवेशन आहे आणि तुमचं हे अधिवेशन द्विवार्षिक होत असतंय. दत्ता देवकांत साहेबांनी सांगितलं की संघटनेला जवळपास सेहेचाळीस वर्ष झालेली आहेत आणि आपल्या देशालाही पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत. यावरून आपल्या संघटनेचा किती मोठा इतिहास आहे याची प्रचिती आम्हाला जाण झालीच आहे. या अधिवेशनाबद्दल मी अनेकदा ऐकले होते. देवकांत साहेबांनी मला आधीच्या पण अधिवेशनाला बोलवले होते, परंतु काही कामानिमित्त म्हणा किंवा घरगुती अडचणीमुळे जमले नाही. पण जे ऐकून होतो होतो त्याची खरंच मला अनु अनुभूती इथं आलेली आहे. देवकांत साहेबांचं अधिवेशन म्हणजे खरं शिस्त, ताकद आणि संस्कृती याचा एक मिलाप आहे असं मला नेहमी वाटतं. आणि आज याचा मी खरं प्रत्यक्षात अनुभव घेतला. सांस्कृतिक नगरीमध्ये संस्कृती खरंच जपून आहे.
संघटनेच्या अधिवेशनामध्ये प्रशासनाच्या बाजूने काही बोलणे म्हणजे खरंच तारेवरची कसरत असते, ती आज मी थोडा करायचा प्रयत्न करतोय. आपल्या विद्युत क्षेत्रामध्ये असो किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, काम करताना तीन गोष्टीला फार महत्त्व आहे. एक म्हणजे सेफ्टी, दुसरी म्हणजे आहे कर्मचाऱ्यांची आपलं आरोग्य, हेल्थ, आणि तिसरं म्हणजे डेडिकेशन. या तिन्ही गोष्टी आपणामध्ये आहेच. मॅडमनी आता सांगितलं टाळ्या वाजवा तर किती जोरात टाळ्याचा कडकडाट झाला हे तर दिसलंच. म्हणजे थोडीफार एनर्जी म्हणजे इलेक्ट्रिसिटी पण जनरेट झाली असेल या सभागृहामध्ये. या तीन गोष्टी ज्या आपण आता बोललो, सेफ्टी, हेल्थ आणि डेडिकेशन, हे तर सर्वांचे आहेच. आणि या सर्व सर्व लोकांच्या या तीन मुद्द्यामुळेच आपल्या तिन्ही कंपन्यांचा भरभराट होत आहे, याच्यावर माझा खाम ठाम विश्वास आहे. आणि नुसता आपला आपल्या आपल्या कंपनीचाच भरभराट होतोय असा नाही, डायरेक्टली इनडायरेक्टली आपण आपल्या महाराष्ट्राचा आणि आपल्या देशाचा पण भरभराट करतो आहोत, कारण आपल्या आपल्यावरच सगळे उद्योग अवलंबून असतात. आपल्या आपण जे काय सध्या इलेक्ट्रिसिटीमध्ये काम करतो, जनरेशन असेल, ट्रान्समिशन असेल, डिस्ट्रीब्युशन असेल, आज विद्युत ही घराघरातली सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. म्हणजे ऑक्सिजननंतर काही सगळ्यात महत्त्वाचं असेल आयुष्यामध्ये तर निश्चित इलेक्ट्रिसिटी आहे. पाणी तिसऱ्या नंबरवर येऊ शकतं, कारण पाणी घरात नसेल तर आपण बाहेरून आणू शकतो. पहिल्या दोन गोष्टी बाहेर मिळत नाही. तर या दोन गोष्टी आपल्याला जे इलेक्ट्रिसिटी आहे त्याच्यात आपण महत्त्वाचं काम करतो. आणि इथं काम करताना माझ्या मते आपल्याला देशाची म्हणजे म महाराष्ट्र राज्याची आणि देशाची पण सेवा करायची आपल्याला संधी मिळालेली आहे, कारण आपला कॉन्ट्रीब्युशन हे देशाच्या सेवेमध्ये पण तेवढंच आहे. तर मी खरं तुम्हाला म्हणजे मला आणि तुम्हाला पण या गोष्टीचा खरा अभिमान वाटला पाहिजे की आपण जे काय काम करतो आहोत ते देशाच्या उन्नतीसाठी, देशाच्या प्रगतीसाठी किंवा देशाच्या आपण जे काय आता महासत्ताकडे चाललेलो आहोत त्या सत्तेकडे आपण त्याचं आपलं कामाचं कॉन्ट्रीब्युशन देत आहोत. प्रगतीला गती द्यायची काम या प्रकाशदूतांमध्ये सगळ्यांमध्ये आहे. जे आज तुम्ही प्रकाशदूत इथं मोठ्या संख्येने उभे आहात, त्याला खरंच तुमच्या हातात आहे की देशाची आणि आपल्या राज्याची प्रगती किती चांगल्या प्रकारे होईल आणि तुमचं असंच काम चालू राहील यात माझा विश्वास आहे. या सर्व तुम्ही आज जमलेले आहात या प्रसंगी मी एकच गोष्ट इच्छि बोलू इच्छितो की कंपनीतर्फे अनेक योजना आपल्याकडे राबवल्या जातात. वेलफेअरच्या असतील, पैशा रिलेटेड असतील किंवा आपल्या काही कौटुंबिक पण असतात, जसं मेडिक्लेम आहे किंवा आपल्या भविष्याच्या दृष्टीने पण असतात. तर त्याचा समजून घ्या, माहिती करून घ्या आणि त्याचा फायदा घ्या. देवकांत साहेबांनी भाषणामध्ये एक गोष्ट सांगितली की आपले पेन्शन ई पी एस जी काही आता चालू आहे सध्या, तर मला इथे अभिमानाने तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करू इच्छितो की जे काय आपले वाढीव पेन्शनसाठी तुम्ही सगळ्यांनी अर्ज केले होते ते सगळे अर्ज आम्ही मान्य करून ई पी एफ ओला पाठवलेले आहेत.
आणि ही ही याची जी संख्या आहे ती थोडी थोडकी नसून पूर्ण कंपनीतर्फे म्हणजे तिन्ही कंपन्या मिळून अंदाजे आपण साठ हजार अर्ज आपण प अप्रूव्ह करून पुढे पाठवलेले आहेत. आणि ही संख्या माझ्या मते म्हणजे आम्हाला जी काय माहिती मिळाली ती देशात आपला नंबर वन लागतो जवळपास, की एवढ्या मोठ्या संख्यामध्ये पेन्शनचे फॉर्म आपण अप्रूव्ह करून पुढे पाठवलेले आहेत. आता पुढे काय होईल तो काय काय काही दिवसात आपल्याला कळेलच. तर या प्रसंगी पुन्हा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, आपल्या वरिष्ठांची काळजी घ्या, आपल्या कनिष्ठांची पण काळजी घ्या. आणि आपण जिथे काम करतो तिथं आपल्याला अभिमान वाटेल असंच सर्वांनी काम करावं, ही सर्व सर्वांना सल्ला नाही म्हणता येणार पण विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.